हाय का भंगार पत्रा लोखंड सँडल बूट कबशा भरण्याव केस घेणार केस पाचशे रुपयाला पावशेर केस. हाय का मावशी काय केस बीस आहे का? द्या का असेल तर. जुनं पान पंख घेणार, जुनं सँडल बूट घेणार, केस घेणार केस.
अय हो हो हो, केस घेता हो तुम्ही?
मग घेतो ना केस घेतो, सँडल बूट घेतो, पत्रा लोखंड जुनं डबं घेतो.
कसं पावशेर केस आहे?
पाचशे रुपयाला पावशेर घेतो बघ.
आला किस किस्तक भरत ना बघा बरं, हात टाकून एकदा.
अरे बाबा गड्याची केस नाही घेत.
मग
हे गड्याची केस चालते तुय, केस बायांची असते ती ना, असा इंचरून गुंताडा निघाला का नाही मग ते टाकून देण्यापेक्षा ते आम्हाला विकायची, मग ते आम्ही विकत घेतो.
हा
हाय का भंगार केस घेणार केस?
बरं ऐका की, बायकांची केस लागतात ना, पावशेर कशी आहे ती?
हा हा बायकांची केस हा पाचशे रुपयाला पावशेर.
आयला माझ्या बायकोची जर तासून जर हांडली तर अर्धा किलो भरते नी, कमीत कमी एक हजार रुपये तरी येत ना, दोन दिवस बागत ना. एक काम करा हा
ए बाबा हे बघ, मोकळ्यातच तू विचार करत बसलाय. असतील केस तर दे ना, नाहीतर डोक्यावर बोज आहे माझ्या.
एक बरं एक काम करा, ते बोजा आहे ना तिथं खाली ठेवा, आमच्या आळीत चला, आमची तर लय कुत्री होती, असं बघितलं की बुकून अंगाव येते नी, इथं ठेवा, लगेच येऊ तुम्हाला केस देतो मी एक अर्धा किलो तरी.
हा हा बर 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 ये ना, मला उतरू लाग ना मग इथं.
हा या या
ये ये ये.
घ्या खाली, काय कोण नेत नाही, आपलंच गाव आहे.
काय बायकोला चाळण बिळण काय घ्यायची का मग बेग
चला काय नको, हाय सगळं लग्नात परपंच दिलाय मला सगळा, चला दिलाय.
दिलाय का? चल चल बाबा. हे दादा किती लांब घर आहे बाबा तुझं.
काय जवळ आलं बोळा बोळात ना आपलं घर.
माझा सगळा बोरा बिस्तारा मी तिथे ठेवलाय ना.
तुम्ही काळजी करणार का, तुमचा बोळा विस्तारा कुठे जात. संजू इकडे
काय म्हणत्या?
पाणी बंद करा राव गावाला, आपल्या एक तर पाण्याची कमतरता आहे. मी काय म्हणतोय, हा त्या दिवशी तुमच्या बिराडाचा ऍक्सिडेंट झालता ना,
कर कर. हा झाला होता की, पण तुला काय करायचंय?
ते डोक्याला लागलं नव्हतं का?
पण लागलं होतं.
मग ते डोक्याची जखमीची तिथं टाक टाकताना ती केस काढली नव्हती का डोक्याची?
बरं ती काढली होती का डॉक्टरनी?
ती केस कुठे येते?
अरे पण त्या केसाचा तुझा काय संबंध
येडा काय तुम्ही?
का?
पाचशे रुपये पावशेर केस जात ते, पाचशे रुपये पावशेर.
अरे लका, ती माझं बिराड आहे, तिच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, तिच्या टाळूची केस काढले सुद्धा मागा आलाय मला.
तेवढ्या पाचशेची एक एक हानू की नाईन्टी संध्याकाळी.
अरे मला नाईन्टी पेक्षा गायबाने ती महत्वाची, ती ह्या बघ उलटी हाताचा झापाडा देईन हरामखोर आलाय केस मागा चालता या बाग चालता नाही तर बघ चप्प यायचं.
हा थोडीशी तरी बघा, देऊ नका, चला बड माणूस आहे
चल चल चल
ना ना हाय ती का पण केस ना, तर माझं सामान तिकडे राहिलं, कुणी उचलून न्यायचं.
बावळा. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला अख्ख्या गावातली केस देतो तुम्ही, तुम्ही काळजी करणार का?
हा
अरे ही पण ह्याच्या नादाला लागले, जावा काम धंदा बघा, ही गायबाने हे गावात एक नंबर.
बघितलं कसं म्हणतोय ती मग
हा
केस घेणार केस.
आई घातली.
केस देणार केस. चला
चल दे पटकन ना बाबा.
तुम्ही काळजी करणार, केस घेणार.
अहो किती लांब चाललं होतं, आणलंय माझं सगळं सामान तिथंच आहे, कोणी नेलं म्हणजे वैताग होईल.
गावात आमच्या अजिबात अहो एखाद्याचा रुपया पडला तर जात नाही.
बर घ्या पटकन, कुठं आहे ती बघा, म्हणजे जाऊन वजन करून पैसे तुम्हाला देतो.
थांबा ए पुणे पुणे बाय बाहेर ये.
काय हो?
तुम्हाला सांगतो बरं का, केस घेणार पाहुणं.
हा
हो का, बघितलं केस कसा आहे तर कसं आहे?
चांगलं आहे तर. हा मग असतील ना, कुठं ठेवलं असतील त्यांना द्या ना.
अहो तीच तुम्हाला सांगतो.
हा हा
अहो ही बिचारी आहे का नाही, हिचा स्वभाव इतका नालायक तुम्हाला सांगतो.
हा
अक्षरशः ही जी केस आहे ती का नाही, ही काय करते, बाहेर जाते ते तसलं ते ब्युटी पार्लर वाल्याकडं, तिकडं जाऊन कटिंग करून येते.
हा हा बर हा
त्या पैसे त्यांना देणार आणि केस सुद्धा त्यांना देणार.
हा हो हम्म
आता तुम्ही असं आहे माणूस की अक्षरशः तुम्ही केस बी तिचं घेणार आणि पैसे बी देऊन जाणार.
हो हो हा
हं, बरं एक काम करा, काढा कातर काढा, वाटी वस्तारा सगळं काढा आणि काय असते निघणार तेवढी सगळी केस काढून टाका.
काय बिघडला काय? अहो काय असं जित्या माणसाची कुठं केस काढते ती?
हम्म
अहो ती केसातला गुंता विचारल्या जी निघते ती ना असं गुंडोळा केलेली ती केस पाहिजे ती.
हा
त्यांची केस का काढायची म्हणजे काय, मी काय बावळट झालो की?
येड आहे तुम्ही.
हा
ए पूनम मला सांग, समजा केस गळली तर किती दिवसांनी केस येतील तुझ्या डोक्याला?
म्हणजे मला काय टकली करायचा तुमचा विचार आहे का?
हा मग आता काय काय अगे येडे, पाचशे रुपये पावशेर केस आहे, पाचशे रुपये अर्धा किलो तर आरामात भरते. आठवडा निघा ना आपला. येडे आहे का?
अहो, सुधरा की बाय, सुधरा की.
का
आज सुधार चाल मग सुधार चाल, अजून सुधारायची लक्षणं दिसना ती वाटत.
मला डॉक्टर म्हटलं ते आता तुला सुधाराच्या गोळ्या देतो, काय करू माहिती आहे का, ह्या केसातनं जे पैसे येते ना नाही त्याच्या गोळ्या घेऊन येऊ, काळजी करू नको. म्हणजे तर मी सुधारण नाही.
तुम्ही निघता का? हो, तुम्ही बी निघा बरं. हं?
येडा पण.
निघा पहिले. एवढी एक तर माझी चांगली केस आलाय भंगारवाला घेऊन कुठले.
अरे मूर्खा, आहे गेल्या लग्न कर की. अ, किती पस्तीसाचा गो चाळीसचा घोडा झाला की तू. हा अक्कल आहे ना थोडीफार? लग्न करायचं दिलं सोडून अन, अ, द- वय चाललं वाढत. हा अरे एखादी काळी म्हैस बघायची, तिच्याबरोबर लग्न लावून टाकायचं ना, काय फरक पडतोय? हा चाललंय का ती? करायचं तिच्या काळ्या म्हशी बरोबर लग्न. हा एखादी काळी कोणती कशी तरी बघायची, नाक्षार बिक्षार कसं काय असं ना, करायचं लग्न, काय फरक पडतोय रे तुला?
हो की पण काय आल्याशिवाय कसं करायचं का काय? मी काय म- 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 रेडा बिडा आहे म्हशीवर लग्न.
ना काय घरी येऊ घे- घेऊन येतात काय?
अहो पण मग बघा तुम्ही पोरगी असली तर करतो लगेच.
जायचं बघायचं एखादी.
मग मला जर देत असती तर मी नसती का आजपर्यंत केली? काय ह्याला बोंबलत प- हिंडलो असतो चाळीस वय होस्तोवर.
मग मी बघू का?
मग कोणी बघायची?
चालेल ठीक आहे, पाहतो.
हा
पण क- चालेल ना? हाय जरा एक अं, तुझं चाळीस वय आहे ना, ते हाय अडतीस मध्ये पर्यंत.
चालतंय की मला हे हिला चटक्याव करून टाकू लग्न लग्न म्हणले.
हा
हा वैताग. माझ्या मित्राला माझ्या देख, ओ थांबा थांबा, माझ्या मित्राला माझ्या देखत आबरू काढायची म्हणजे हे डोक्याला सण होईल का?
अरे पण झालं काय?
अहो काय झालं म्हणजे पोरगा झाला असता तर पेड वाटलं असतं गावात.
कुणाचं सांगतोयस तू?
बापू, अहो बाप आहे का कोण आहे तो?
हा बर,
संजूबाबाला फाड फाड माझ्या देखता बोलत होता.
मला ते बापूच एक काय ती डोकं फिरलागत करतंय बापू सारखं कुणास ठाव. हा
तिकडे डोकं फिरणार तर काय हो राव, कुशाल म्हणतोय त्याला, म्हणतोय लग्न कर नाहीतर आम्हाला आत्म्याला शांती लागायची ना, असं कुठं असतंय का?
बर ना ही बापू बरोबर बोललं. अरे कुठवर बापूने हाताने करून खायचं सांग बरं. हा अरे तुकडा घालाय कोणतरी पाहिजे ना.
मग मित्र या नात्याने माझा काहीतरी अधिकार बनतो का नाही?
बनतोच
मग मित्र आहे का कुत्रा आहे?
मित्र आहे. हा मित्र आहे.
मी आहे का नाही? बघा काका, तुम्हाला सांगतो मी, तुम्ही आतापर्यंत किती जणांची लग्न लावली?
लय लावली लावली सगळ्यांचंच.
लावली का नाही? किती जणांना वाटोळं झालं आहे का नाही?
हा
तसं आता संजूभाऊचं होऊन द्यायचं नाही आपल्याला.
अजिबात होऊन द्यायचं नाही.
मी ठरवलंय माझ्या मित्राचं लग्न लावायचंय आणि सगळं झालं नियोजन, सगळं बघितलंय.
हा बर,
तुम्ही फटकीरनं चला.
नाही नाही तू म्हणतोय फटकरणी चाला, ते संजयचं लग्न लावायचंय.
हा हा
लाताळ्यातलं नाही ना पोरगी बिरगी नाही ना पळवून आणली त्याने.
<laughs> लाताळ्यातल्या विषयात आपण पहिल्यासारखा घुसतच नाही. मागच्या बारीनं घुसलो आपण, मार खाल्ला होता माहित आहे ना?
खाल्ला होता तुझ्या मार खाता खाता वाचलो बाबा मी. काय हा
ते काय झालं माहित आहे का, पोरीचं वय कंप्लीट नसल्यामुळं ते तसा मॅटर झाला होता.
तुम्ही कंप्लीट नाही, ह्याची पोरगी दुसवट्याची असला ना आणि लग्न लावायला आम्हाला.
असू द्या तुमच्या जीवावर आम्हाला कोण आहे गावात.
हा तसं म्हणा लावा चुना आम्हाला.
बरं असू द्या, मी काय म्हणतो ऐका, आपण आहे ना मस्तपैकी आता मी सगळं नियोजन लावले, तुम्ही चला मंगळाष्टका म्हणा, काय तुमची दक्षिणा असेल ते ज्ञान माघारी या.
हा बर,
चला, तुम्हाला काय करायचंय सगळं तिथं मांडवा तुम्हाला बघायला गावल.
नाही पण पोरगी कुठली आहे या? बर ती जाऊ दे, पण त्याच्या अगोदर साहित्य लागल. साहित्य सांगतो ती घेऊन यायचं सांग.
काय काय? हा
हा सुतळी एक पावशेर भर, हा चार बांबू, एक गाडग आणि मांजर फाटाचं कापड एवढं घेऊन ये.
हा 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 हा
आणि हळदी कुंकू तांदूळ वगैरे सगळं घेऊन ये.
हा आणि चार खांदकरी लागतं ना, एक मोहर मडकं धरायला लागन, माग पाच सहा बाया रडायला लागते ना.
मग तो आहेच की मडकं धरायला.
अहो आपल्याला लगीन लावायचंय, कुणाची मैत घेऊन नाही जायचं.
नाही कसं आहे ह्यो सीझन तुला सांगू का, लगीन कमी पण असलं कुणाचं दहावा कुणाचा तेरावा असलंच चाललंय, त्यामुळे मला वाटलं तसलंच काहीतरी आहे.
हाय तसलं काय नाही, चला ते हाय सगळं आहे.
नाही ना?
तुम्हाला सांगतो, मडकं आणलंय पाणी प्यायसाठी गार, पांढरं कापड आणलंय वरण मंडपासाठी मस्तपैकी, चार बांबू आणलं ते या मग कापड बांधायला, त्याच्यामुळे काय अडचण आहे.
हा बर हा हा या बरं चालतं चालतं चल.
चला तुम्ही चला.
हा
आयला त्याचं लग्न आठी आठच उठवून टाक.
पण दक्षिणेचं तेवढं बघा, दक्षिणा मिळाली पाहिजे.
हो हो, मी नसता विचार केला तर आयुष्यभर सांगतो
हा जाऊ दे, दक्षिणेबरोबर शिदा पण दे बाबा.
सगळं तुम्हाला मिळेल.
हा
हाय का बरं झालं अंगावर झालं.
अन्यवर देव.
अरे येडाय काय हा?
का?
अरे माझ्यासारख्याला जर एखादा बाप असा फडाफडा जर बोलला असता का नाही, अक्षरशः माझ्यासारख्या नाही ना एखाद्या झाडाला फासच दिला असता बापाला.
हे बघ, जखम मीठ चोळायचं काम नाही, तुला आता सांगतोय. आय घालीचं मला एक तर पोरगी कोण बघा ना, माझं लग्न व्हायला बोंबलत त्याच्या आईला बोलायचं कामाचं आहे. हा कशाला आहे तू
मी आहे ना, अरे मी देणार तुझं लग्न लावून.
अय मुहूर्त टळून जाईल, चला पटकन.
काय बोलतो? मग क- क- कर पोरगी काय
ते तुला बाकीचं काय करायचंय?
हा.
बाप काय म्हणला, काळी मत जरी असली ना तरी तू लग्न करून ये.
म- मला कसली पण चालती, काळे असू पांढरे असू काय असू, फक्त माझं लगीन झालं पाहिजे.
तुझं लग्न लावणार ह्या फाकड्या अक्षरशः तुला सांगतो.
बस.
ह्यो दक्षिणा आहे का खिशात? काय पाच पन्नास ते काका बिका सगळे संगच घेऊन आलोय.
हाय की. हाय की. हा मग हा.
चल फाटके ना तिथं जाऊन मांडवातच उभा करू तुला.
का काय काय मग वा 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 वा, म्हणजे आज माझं लगीन होणार.
मग हा नीट
हा
अगा चला अगं आयो,
चला. तुम्हाला सांगतो काका, अजिबात आहे का करा पाचच्या जागेवर सात मंगळाष्टिका म्हणा.
हा तिकडं काय पण होऊ दे, पण दक्षिणा मिळाली पाहिजे मला, बस बाकी काय नाही.
आज दक्षिणा देतो तुम्हाला, तुम्ही माझं लग्न लावा पटकन.
हा चल,
अशी बापाच्या तोंडावर नेऊन बायको, ब- ब- बापाच्या तोंडावर लग्न करतो का नाही?
या या मोर तुम्ही. बघा वराडाला आपली फोर व्हीलर लावलेलीच आहे जाग्यावर.
बर
हिथं आता पावसा पाण्यात दिवस आहे हिथं ह्या मंडपात माणसं जेवा बिवा बसते नी.
बर,
काहीच हरकत नाही.
वा वा वा.
हा कसं आहे माहित आहे का,
हा
हा
लग्न दाबात लागलं पाहिजे.
बरोबर.
हा बरं घे बघून घेऊ. हिथं एक आहे, तिथे एक आहे, तिथे एक आहे.
हाय की मग सावलीला झाड आहे ती तीन प्रकारची तीन. पोरगी कुठे आहे?
आला का तुझा बाप काय म्हणला?
काय म्हणला लगीन करून ये घरी घरीन काय म्हणला?
कसल्या पुरी बरं?
म्हणला काय असली तरी चालेल, पांढरी असली चालेल, कसली चालेल.
अजून काय म्हणला?
अला काय म्हणलं आता? बर बर मग मस्त का आहे ना पण आण पण आण.
काळ्या म्हशी सोबत का होईना पण लग्न कर.
हो म्हणलं होता की.
हो का आता हो, ही निकळ काळे, हिच्या डोक्यावर थोडासा टिकलाय, ती सुद्धा निकळ काळे.
हा
हो हाय थोडीशी रेगील आहे पण मवाळ आहे.
अयो
तो ती बी काळे. कुठली चालती बघ.
अयो, अरे त्या जायला, अरे ती म्हणा असती बाबा म्हशी सोबत कर बाबा पण कर, ते जायला तुला का म्हशी दाखवा आणलंय मला इथं.
मोठ्या आता ही लगीन लागणारच, कारण सांग का आतापर्यंत लय लग्न लावली पण
हे बघ
अयो
असलं काही लगीन मी लावलं नाही.
नाही हा हे बघ तुला एक सांगतो. हे बघ ही ही पसंत असली तो ती पडाली आहे.
हा
तिचं एवढंच खासियत आहे की तिला फक्त एक लेकरू आहे.
अरे यार
म्हणला ना एका लेकरावाली बरंच लावायला तो लगेच तिथं आहे.
तरी तयार आहे. हो
लगेच लेकरू म्हटलं तर संग सांभाळून घेऊन जा.
आईच्या गावात अरे का तुम्ही माणसं आहे का कोण आहे?
अरे नाही म्हणू नको, असली एकतर लगीन ठरवा नाही तुझं.
अयो अरे मला नाही करायचं बाबा लगेच.
हा
काका मला सांगा, तुम्ही आजपर्यंत असलं लग्न कधी लावलंय का?
अहो नाहीच लावलं तर
तुमचं बी नशीब किती उजळलं आहे बघा बरं.
मग आईच्या गावात अरे तुम्हाला येड लागले येड, तुम्ही मूर्ख झालाय मूर्ख.
नाही ना येतो लग्न लावत माझा जोडदार कोण येतो?
अयो अयो अरे नको काका सोडा,
ए अंतर पठाण नाही नाही
नाही ना
तुमच्या पाया पडतो. अयो मी काय तो तिकडे तुझं म्हातारा आलो.
हा
ह्याच्या आईला ह्याच्या बघितलं का, त्याचा बाप स्वतः तोंडाने म्हणतोय की एखाद्या काळ्या म्हशी बरोबर होय ना लग्न कर. आता आणली होती की नव्हती दाखवायला?
ती जाऊ दे, दक्षिणा काढ माझी. चल लगीन लाव नाही तर लावू नकोस, दक्षिणा काढ पहिली तू.
मी काय म्हणतोय काका, दक्षिणा तुमची देऊन टाकणार मी.
हा बर
माझ्या लग्नातली ठेवली का?
कुठं दिली तवा? हा अरे पोराचं बारसं नव, आता पोरग लग्नाला उभा राहील तुझं, तरी देतोय दक्षिणा तू लग्नाची.
हायला ती बी करा. तुम्ही काळजी करा. अहो मी आतापर्यंत तुमचा रुपया बुडा बुडावणारच नाही. भले दोन वर्ष नको होय ना पण देणार. अहो एक रुपयानं पाच पैसे कोणा बुडवणार आहे आपल्या अवलाद नाही. तुम्ही काय करा, आजची दक्षिणा वहीला मांडून ठेवा.
हा मांडून ठेवा नाही, तू एक काम कर, आता ह्यो तर गेला या, असलं दुसरं कोण भेटतंय का बघू, आणि त्याचं लगीन लावू टाकू आपण दोघं.
हा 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 चालतंय, चला गे.